बोला बोला, काहीतरी व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू झालाय.
नसू दे खात पुढे मज जाणे खाणे, माझे जीवन खाणे खाणे. कधी खातो मी ढाब्यामधुनी, कधी खातो मी डब्यामधुनी, कधी हॉटेलातून, कधी गाडीवर, गोड तिखट मज खाणे खाणे, माझे जीवन खाणे खाणे. खा मित्रांनो माझ्या संगे, थालीपीठावरी तूप तरंगे, थालीपीठावरी तूप तरंगे. तुमच्या अन माझ्याही प्रेमातून फुगते पोट दिवाणे वाणे, माझे जीवन खाणे खाणे.
वा वा.
What? ये जंगल में मंगल है. आता हे बघण्यातच मजा आहे यार. आम्ही चाललोय मस्त. This is मस्त भारी. काय दिसतंय बघा, फक्त पाला पाचोळा पायाखाली, वर गर्द झाडी आणि बाजूला नदी.
अतिशय सुंदर.
खाली बघा, खाली बघा.
बघा.
खाली उलटे सुलटे सगळे.
खाली काही गेलं नाही तर नदीत. अशा प्रकारे आम्ही जे काय करतो आहोत. हे बांबू आहेत.
पुढे पुढे.
येस, इकडनं जाणं कठीण आहे जरासं. झाले का? ओव्हर झाली? संपली मॅच? संपली का?
तीन विकेट पडल्या. ऑल आउट होणार आज. आजच मॅच संपणार.
भारी ना? बाजूला नदी आहे मस्त खळखळणारी, वाहणारी, संथ पण. आणि आम्ही मस्त चालतोय. ऐसा जीने को नहीं मिलता यार. हा एक नॅचरल झरा आहे इकडे. आम्ही आलोय बघायला. याच्यातून सतत पाणी वाहत आहे. खूप शुद्ध पाणी आहे, गोड पाणी आहे. हे बघता तुम्हाला, हे संपूर्ण पाणी वाहत आहे. शुद्ध पाणी म्हणतात ना, ते झऱ्यातून निघालं. ह्या रस्त्याच्या मधोमध, या जंगलाच्या मधोमध हा नॅचरल झरा आहे आणि आम्ही या झऱ्यातून चाललेलो आहोत. सी this one. खूप छान आहे. छान गोष्ट आहे की हे बघायला मिळतं आहे. आणि हा नॅचरल झरा इथून वाहतो आहे. हे शुद्ध पाणी वाहत आहे, आपण पिऊ पण शकतो. एवढं नॅचरल पाणी इथे वाहत आहे. खूप छान पाणी वाहत आहे. पण आता मला पुढे जायला लागणार आहे, सोडावं लागणार आहे हे सगळं. केवढं पाणी वाहत आहे बघा. हा नॅचरल रिसोर्सेस आहेत पाण्याचे. सगळे पुढे गेलेत.
हे बघा, हे छानपैकी झोपाळा आहे. दोन्ही बाजूला चिक्कूची झाड आहेत.
चिकूच्या झाडाखाली झोपाळा आहे.
चिक्कूच्या झाडाखाली झोपाळा आहे छानपैकी.
चिक्कू माणसासाठी.
चिक्कू माणसासाठी.
<laughs> चिक्कू माणूस व्हिडिओ काढतोय.
हो, भारी भारी.
हा?
आई आहे, आई आहे, आई.
तू मला वदलीस तू ही सावित्री, शकुंतला तू तू दमयंती, वदलीस तू ही सावित्री, शकुंतला तू तू दमयंती, नाव भिन्न परी, नाव भिन्न परी, प्रीती तिची चैतन्याचा पूर ते धवा गंगेला लाभला. हा स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. फाट जगती जीवन जखन, दुवे निखळता कोठून मिलन, अफाट जगती जीवन जखन, दुवे निखळता कोठून मिलन, जीव भुकेला जीव भुकेला हा तुझ वाचून. जन्मामधुनी पिसाट फिरता, जन्मामधुनी पिसाट फिरता, भेट घडे आजला. हा स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गतजन्मीची खूण सापडे ओळखले का मला. आ स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला.
वा वा.
नाही, व्हिडिओ आहे काय?
बॅक करा.
व्हिडिओ आहे काय? बॅक करा.
हा मित्राचं घर आहे, मित्र बसला आहे समोर. L&Tचे खूप मोठे मॅनेजर आहेत. हे त्यांचं फार्म हाऊस आहे. आंब्याची बाग आहे. ह्या बागेमध्ये मी बसलो आहे. लांबपर्यंत त्याची आंब्याची बाग आहे. तिथे झोपाळा बांधला आहे मस्त. इथे छोटंसं झोपडी बांधली आहे. इकडे चिकूची झाड आहेत, भरपूर चिकू पण आलेत. अशा परिसरामध्ये आम्ही मस्तपैकी आज दिवसभर आहोत. आणि विशेष म्हणजे सकाळी नदीवर आंघोळ केली, आता रात्रभर जेवलो, व्यवस्थित गाणी वगैरे म्हटली छान छान. आज मस्त अंधारात इथे नाईट पार्टी होईल आणि परत सकाळी आम्ही आमच्या व्यस्त जीवनामध्ये परत निघून जाणार. म्हणून तुझी आठवण आली की ह्या निवांत वेळेला तुला आठवल्याशिवाय राहणार नाही म्हणून.
फुलायते दिवस तुझे फुलायते, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. रार फुले ना सोसेना फुलांचा भार, फुलांनी जखमी करायचे, फुलांनी जखमी करायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. माझ्या या घराच्या पाशी थांब तू गडे जराशी, माझ्या या घराच्या पाशी थांब तू गडे जराशी, पापण्या मिटून डुलायचे, पापण्या मिटून डुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. ची खोली घालावी शपथ ओली, श्वासांनी जखमी करायचं, श्वासांनी जखमी करायचं, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे, दिवस तुझे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. झुला झुला.